सांगोला विधानसभेची जागा महाविकास आघाडीतून शिवसेना संपूर्ण ताकदीनिशी लढवणार, संभाजी शिंदे यांचा निर्धार. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीत झालेल्या गद्दारीचा हिशोब चुकता करणार. मिंदे गटातील गद्दार आमदार शहाजीबापू पाटील यांना पराभूत केल्याशिवाय शिवसेना गप्प बसणार नाही. ज्यांना शिवसेना पक्षाने उमेदवारी दिली, पक्षप्रमुखांनी ज्यांच्यासाठी सांगोला तालुक्यात दोन प्रचार सभा दिल्या, एवढेच नव्हे तर आमदार म्हणून निवडून आल्यावर कोट्यवधी रुपयांचा निधी दिला त्यांनीच गद्दारी केली. सांगोला तालुक्यात प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार वाढला आहे. मिंदे गटातील विद्यमान आमदार टक्केवारी घेतल्याशिवाय एकही काम कोणालाही देत नाहीत. निकृष्ट दर्जाची विकासकामे झाली आहेत. कोट्यावधी रुपयांचा विकासनिधी आणल्याच्या गप्पा मारतात. हा निधी विकासासाठी आणलेला नसून स्वतःच्या टक्केवारीसाठी आणला आहे. या मिंधे गटातील विकास कामांसाठी टक्केवारी घेणाऱ्या व अधिकाऱ्यांकडून पैसे घेणाऱ्या या गद्दारांचा हिशोब चुकता करण्यासाठी महाविकास आघाडीतून सांगोला विधानसभेचे जागा आपण संपूर्ण ताकदीनिशी लढवणार असल्याचा निर्धार शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संभाजी शिंदे यांनी केला. ज्या जागेवर शिवसेनेचे उमेदवार विजयी झाले आहेत त्या जागेवर सर्वात प्रथम महाविकास आघाडीत आमचा अधिकार असेल, आम्ही कोणत्याही किमतीवर सांगोल्याची जागा सोडणार नाही असेही या पत्रकार परिषदेत शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट केले. आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर सांगोला येथे शिवसेना ठाकरे गटाची महत्त्वाची पत्रकार परिषद पार पडली. यावेळी उपजिल्हाप्रमुख सूर्यकांत घाडगे, तालुका प्रमुख अरविंद पाटील, युवासेना तालुका प्रमुख सुभाष भोसले, शहर प्रमुख तुषार इंगळे यांच्यासह ठाकरे गटाचे पदाधिकारी आणि शिवसेवक उपस्थित होते. पुढे बोलताना जिल्हाप्रमुख शिंदे म्हणाले, नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीमध्ये काही घटक पक्षांनी आणि पक्षातील काही प्रमुख कार्यकर्त्यांनी गद्दारी केल्याने सांगोला तालुक्यातून महाविकास आघाडीला अपेक्षित यश मिळाले नाही. शिवाय जे आज महाविकास आघाडीतून गुडघ्याला बाशिंग बांधून आमदार होण्याची स्वप्ने पाहत आहेत त्यांनी सांगोला तालुक्यातील विद्यमान आमदार शहाजीबापू पाटील यांनी सांगोला तालुक्यात खुलेआम भ्रष्टाचार सुरू केला आहे. तालुक्यात
शिवसैनिकाच्या नोंदणीचा शुभारंभ हॉटेल सदानंद या ठिकाणी झाला आणि तेव्हापासून ते आज तागायतपर्यंत या ठिकाणी ग्रामीण भागातल्या प्रत्येक शाखेत त्या शिवसैनिकांची नोंदणी करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी सांगोला विधानसभा मतदारसंघामध्ये सुरू आहे. बूथरचना असतील, पोलिंग एजंट असतील, नवीन शाखेचं उद्घाटन असेल, नवीन शाखेचं नूतनीकरण असेल, हा धडाका सर्व सांगोला विधानसभा मतदारसंघात सुरू असून अठरा ते एकोणीस तारखेपासून ग्रामीण भागातल्या वीस शाखेचं आणि शहरातल्या सहा शाखेचं मोठ्या प्रमाणात उद्घाटन या ठिकाणी नूतनीकरण करून काम करणाऱ्याला संधी देऊन जुन्यांना समवेत ठेवून या ठिकाणी संघटनात्मक बांधणीचं काम या ठिकाणी सुरू आहे. राहता राहिला विषय विधानसभेच्या दृष्टिकोनातून तर लोकसभेला आपल्याला पत्रकार मित्रांना ज्ञात असेल की सांगोला विधानसभा मतदारसंघातील अपेक्षितप्रमाणे या ठिकाणी महाविकास आघाडीला लीड मिळणं काळाची गरज होती, परंतु काही अपार्य कारणामुळं काय महायुतीतल्या नेत्यांनी केलेली मॅनेजमेंट असेल आणि ही मॅनेजमेंट त्यांनी करून या ठिकाणी ज्या नेत्यांनी आमच्याच महायु महाविकास आघाडीतल्या नेत्यांनी या ठिकाणी थोडीशी मॅनेजमेंट झाल्यामुळं या ठिकाणी सांगोला विधानसभा मतदारसंघ खऱ्या अर्थानं चार हजारनं या ठिकाणी मायनस राहिला. त्या बातम्यासुद्धा आपण आपल्या वर्तमानपत्रातून आतापर्यंत छापल्या गेलेल्या आहेत. कोण मॅनेज झालं, काय झालं, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला ज्ञात आहेत, त्या विषयात मला जायचं नाही. परंतु सांगालो सांगोला विधानसभा मतदारसंघाचा दुसरा एक पोटभाग म्हणून भाळवणी जिल्हा परिषद गटाचा मी एक पंचायत समितीचा सदस्य आहे गेली पंधरा वर्ष आणि पंधरा गावातून एकही गाव मायनस या ठिकाणी लोकसभेच्या निमित्तानं राहिलेलं नाही. पंधराच्या पंधरा गावात माझ्या मतदारसंघातल्या पंचायत समिती सदस्य या नात्यानं म्हणतो मी, जिल्हा प्रमुख थोडंसं आता थोडंसं या विषयावर मी येणार नाही, परंतु त्या भागात पंधराच्या पंधरा गावामध्ये प्रचंड लीड देण्याचं काम तिथल्या तमाम शिवसैनिकांनी केलेलं आहे. त्याचबरोबर सांगोला विधानसभा मतदारसंघातील बहादर शिवसैनिकांनी सुद्धा या ठिकाणी महाविकास आघाडीच्या सन्माननीय खासदार धैर्यशील मोहिते पाटील साहेबांना या ठिकाणी लीड देण्याचं काम तिथल्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, शाखा प्रमुखांनी, गट प्रमुखांनी, विभाग प्रमुखांनी, उपतालुका प्रमुखांनी, शिवसैनिकांनी, युवा सैनिकांनी, महिला आघाडीने केलेलं आहे. परंतु अपेक्षेप्रमाणे लीड मिळलं नाही. अरुणजी आपल्याला ज्ञात आहे, असं वाटत होतं की ह्या त्या तालुक्यात विरोधी पक्ष नेता आहे का नाही, आणि विरोधी पक्ष नेत्याची भूमिका खऱ्या अर्थाने या ठिकाणी आम्ही शिवसेना म्हणून लढवतोय असं ठाम विश्वासानं सांगावंसं वाटतं. बऱ्याचशा गोष्टी आहेत, मी बसून बोल तर चालेल का? बऱ्याचशा गोष्टी या ठिकाणी मतदारसंघामध्ये आहेत. सूर्यकांत नानांनी ह्या अगोदर सांगितलं की नेहमी आमदार सांगोल्याचा विधानसभेचा आमदार हा अकराशे बाराशे शिवसैनिकांच्या वल्गना करत असतो, पण त्यांना ज्ञात नाही नऊ हजार आठशे ब्याण्णव मताचं लीड सुद्धा या भागातल्या भाळवणी जिल्हा परिषद गटातल्या मतदारसंघातल्या तमाम शिवसैनिकांनी या ठिकाणी दिलेला आहे. आत्ताच्या लोकसभेला सुद्धा आपण पाहिलं असेल पाच हजार चारशे बेचाळीस मताचं लीड महाविकास आघाडीच्या सन्माननीय खासदार धैर्यशील मोहिते पाटलांनी या ठिकाणी दिलेला आहे. पण सांगोला विधानसभा मतदारसंघात जे पारंपरिक जे लीड होतं, म्हणजे शेकापला अनिकेत देशमुखांना पडायला जे लीड होतं, ती गावं तुम्ही गावं सुद्धा तुम्ही बघा ना, त्या गावामध्ये सुद्धा आज त्या ठिकाणी रणजितसिंह निंबाळकरांनी पैशाचा धुमाळ धुमाकूळ घातला. एका बाजूला धैर्यशील मोहिते पाटलांच्या विरोधात सांगोला तालुका विधानसभा मतदारसंघामधले सन्माननीय दीपक आबा साळुंके पाटील असतील, मिंदे गटाचे आमदार असतील, भाजपचे पदाधिकारी असतील, ही सगळी एकत्रित असताना सुद्धा ही निवडणूक खऱ्या अर्थानं जनतेनं स्वतःच्या हातात घेतली होती. एवढं असून सुद्धा खऱ्या अर्थानं आम्हाला लीड मिळणं महाविकास आघाडीला त्या ठिकाणी काळाची नितांत गरज असताना सुद्धा काय मॅनेजमेंट काय महाविकास आघाडीतल्या पदाधिकाऱ्यांनी केले, तुम्हाला त्यांची नावं इथं सांगणं उचित ठरणार नाही. परंतु जी विरोधी पक्षाची भूमिका आतापर्यंत पाच वर्ष मांडणं गरजेचं होतं या ठिकाणी, ज्यांना उमेदवारीचे डोहाळे लागले, ज्यांना आमदारकीचे डोहाळे लागले, यांनी कधीही जनतेच्या प्रश्नावर या ठिकाणी आवाज उठवण्याची भूमिका या ठिकाणी पार पाडलेली दिसून येत नाही. परंतु शिवसेनेच्या माध्यमातून मग मूक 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 आंदोलन असेल, शिवसेनेच्या शेतकऱ्याचा लढा असेल, जो जो संघटनेचा कार्यक्रम आहे, आपण पत्रकार मित्रांनी तो आपल्या वर्तमानपत्रामध्ये आतापर्यंत छापलेला आहे. आणि असं असताना या ठिकाणी आमदारांनी वल्गना करायची अकराशे बाराशे. आता सूर्यकांत नानांनी सांगितल्याप्रमाणे मग तुम्ही शिवसेनेची उमेदवारी दोन हजार चौदाची असेल, दोन हजार एकोणीसची असेल, आणि त्यावेळी सुद्धा तुम्ही शिवसेनेतून उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातून बाहेर पडत असताना मला निधी मिळाला नाही, तेच आपण वर्तमानपत्रात आपल्या पत्रकार मित्रांनी, सांगोला सांगोल्याच्या पत्रकार मित्रांनी आणि पंढरपूरच्या पत्रकार मित्रांनी ते कॅसेट सुद्धा आपण पाहिला असेल, तो ते कॅसेट सुद्धा आता सध्या माझ्याकडे आहे. मी शिवसेनेची एकनिष्ठीच आहे, मी भगव्यातच मारणार आहे आणि मी भगव्यातच जाणार आहे, अशा वल्गण्या करणाऱ्या या सुज्ञ आमदारांना पांडुरंग सद्बुद्धी देवो अशी मी या ठिकाणी विनंती पांडुरंगाला करणार आहे. अडीचशे ते साडेतीनशे कोटीचा निधी या ठिकाणी सांगोला तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी, मग रस्ते असतील, जलसंधारणाची कामं असतील, पीडब्ल्यूडीची कामं असतील, त्यावेळेस आमदाराबरोबर मी स्वतः आणि आपल्या सर्वच पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषद आयोजित करून, सावंतसाहेब तुम्ही त्या पत्रकार परिषदेला, अरुणजी तुम्ही सगळेच होता पत्रकार मित्र, आणि त्यावेळेस साडेतीनशे कोटी रुपयाची कामं या सांगोला तालुक्याच्या विधानसभा मतदारसंघातील सुखसुविधा आणि नागरिक सुविधा देण्याची भूमिका या ठिकाणी उद्धवजी बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं आणि उद्धव साहेबांनी तो निधी या ठिकाणी सांगोला तालुक्याच्या दुष्काळजन्य समजला जाणाऱ्या ह्यातला दुष्काळ हटवावा या भूमिकेकडून उद्धव साहेबांनी हा निधी दिला होता. परंतु त्या निधीचं या पण सांगोला तालुक्यात कशा पद्धतीनं वाटप होतंय, खऱ्या अर्थानं सांगोला तालुक्याच्या गरजा सुटल्या का?
तक्रार वरिष्ठांकडे.
किंवा त्याची चर्चा झाली आहे?
सन्माननीय खासदार धैर्यशील मोहिते पाटलाचे जे उमेदवार होते आपल्या माढा लोकसभेच्या, यांच्या सर्व गोष्टी लक्षात आणून देण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे.
पण शेकाप नेते म्हणतात क्षमा द्या.
आदरणीय पवार साहेबांची सभा आपल्या बाजारपेठेत असताना मी सन्मानित स्टेजवर बोललेलो आहे. सूर्यकांत नाना त्या गोष्टीचं साक्षीदार आहे. स्टेजवर बोललेलो मी पवार साहेबांना, साहेब थोडंसं असं असं या ठिकाणी चालू आहे आणि जी वेळी दखल घेणं काळाची गरज आहे उमेदवारीला.
पण ती शेकाप नेतेच कसं आहे, शेकापमध्येच ते असंतुष्ट आहेत असं त्यांचं मत आहे.
कोण
नाही, आता तुम्ही ज्यांची तक्रार ह्या ह्या सगळ्या गोष्टीची तक्रार धैर्यशील मोहिते
शेकापमध्ये तक्रार जी केली तुम्ही.
महाविकास आघाडीतले म्हणले मी.
पाटील, हा धैर्यशील मोहिते पाटलांनी तुम्ही ज्यांच्याकडे तक्रार केली खासदाराकडे, त्यांनीच पाठीमागच्या काही दिवसापूर्वी सांगोल्यातल्या कार्यक्रमात सांगितलं,
हो,
महूदला
बाबासाहेब बाबासाहेब देशमुखला आमदार करण्यासाठी महाविकास आघाडी लढेल, त्यांनीच सांगितलं.
महूदच्या कार्यक्रमात
आम्हाला वाटलं शिवसैनिकांना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या इथं आपलं कुठंतरी मताधिक्य कमी होत आहे, एखादी गोष्ट आपण सूचित करणं आणि त्यांनी कितपत घेणं, परंतु त्यांच्या निदर्शनास आणून ह्या बाबा आम्ही काय दिलेले आहे. मी स्वतः स्पष्ट बोललेलो आहे त्यावेळेस आणि मी स्पष्ट पवार साहेबांपाशी खंत व्यक्त केलेली आहे. ज्यावेळेस बाजारपेठेचा आपला कार्यक्रम झाला होता त्यावेळेस ही पूर्वसूचना दिलेली आहे. माझ्या काही गोष्टी कानावर येत होत्या ना, ती व्यक्त करणं किंवा आपल्या नेत्यांना जागं करणं किंवा त्या त्या असं कोण करत असेल त्यांच्यावर लक्ष केंद्रित करणं हे त्यांची त्यांचा विषय आहे तो, त्यांनाही माहीत आहे काय झाले ते.
भाई स्वर्गीय स्वर्गीय आबासाहेब असताना जे वचक होता शेका पक्षात असं म्हणायचं आहे तुम्हाला बरं का, मी बोलतो, तेच बापू आमदार झाल्यानंतर शेका पक्षानं विरोधकाची भूमिका सक्षमपणे पार पाडली नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे.
हा हा बरोबर.
पाडायला पाहिजे ती पाडली नाही.
आज आज ह्या क्षणावर सुद्धा माझी भूमिका ती आहे. कारण वचक असणं आणि समोरच्या पार्टीचा वचक असणं किंवा महाविकास आघाडीचा वचक असणं त्या ठिकाणी कमी अल्पशा मतात म्हणजे किती न सातशे अडुसष्ट म्हणजे काहीच नाही हो. इटिकिटी बापू एवढं सगळं आम्ही असताना मी त्या ठिकाणी होतो. मी रात्री त्यांचा प्रवेश करून घेतला. सन्माननीय दीपक आबा साळुंके पाटलांनी त्या काळात महत्त्वाची भूमिका निभावून त्या ठिकाणी स्वतः उमेदवार असताना आम्ही असेल, शहाजी पाटील असतील बापू किंवा आमचं ते रुपनर सर, त्यांचा सुद्धा मातोश्रीवरून मी बेरजेच्या राजकारणासाठी मी असेल, सूर्यकांत असेल, अरविंद असेल, सुभाष असेल किंवा आमचे कमुबाई खतीब असतील, आम्ही सगळ्यांनी घेऊन बेरजेचं राजकारण शेकापनं त्या ठिकाणी उमेदवारी दिली असताना सुद्धा रूप भाऊसाहेब रुपनरांना त्या ठिकाणी अचानक अर्ज काढून अनिकेतची उमेदवारी टाकली.
हम्म,
त्या गोष्टीचा फायदा आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने घेतला ना आणि त्या ठिकाणी त्यांना प्रवेश दिला. मी स्वतः घेऊन गेलो, सर्व पदाधिकारी माझ्याबरोबर होते, त्यांचा प्रवेश करून घेतला. पण त्यांचं सुद्धा योगदान ह्यात आहे ना, आमदारकी करण्यात आहे ना.
आहे आहे.
असं डावलून कसं चालेल बाबा? फार मोठं योगदान दीपक आबाचं बी आहे.
त्यांनी स्वतःचा उमेदवार असताना सुद्धा त्यावेळेस कुठेतरी एक दिशा देऊया या सांगोल तालुक्याला, विकासाची दिशा देऊया म्हणून ती भावना होती आबांची. आणि त्यांनी आमची विनंती ऐकली, मेळावा घेतला इथं मला वाटते लॉन्सला, आणि त्यांच्या पदाधिकाऱ्यांचं आम्ही स्वागत केलं शिवसेनेच्या वतीनं, मी स्वागत केलं त्यांचं. आणि बेरजेचं राजकारण झालं म्हणून तर ते आमदार झाले.
प्रशासनावर वचक ठेवाय उबाठा म्हणून तुम्ही काय करणार आहे का शेकापला सारखं नाव ठेवा?
नाही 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 आमचं बरो बरोबर आहे तुमचं.
तुम्ही काय भूमिका घेणार आहे का बाबा? हा, काय करणार आहे?
परवा मुस्कट या ठिकाणी गृहमंत्र्यांनी या ठिकाणी बारा घटना घडल्या, त्यावेळेस मूक आंदोलन आपण या ठिकाणी सांगोल तालुक्या विधानसभा मतदारसंघात ठेवलं होतं. त्याच्या अगोदर एक बळीराजाचं आंदोलन झालं होतं, त्याच्या अगोदर एक आंदोलन घेतलं होतं. सातत्यानं आंदोलन ही आम्ही करत राहणार आमच्या पद्धतीनं. आता सुद्धा ज्या शाखेच्या बांधण्या आहेत त्यासाठीच आम्ही करायला लागलो अठरा वीस
बारा
प्रशासन प्रशासन पक्षवाहिनीवर
तारखेपासून.
बारा
तुम्ही वरून आलेला आदेश पाळून तुम्ही आंदोलन केले, त्याचं
ते काय संबंध नाही.
हो हो असताना त्यांचा अल्पशा मतानं नऊशे काहीतरी
स्वागत आहे. पण आता
सातशे
सातशे सदुसष्ट मता अडुसष्ट मताने आमदार गेला असताना इलेक्शनच्या दिवसात हार जीत ही कायम असते, कोणतरी येतो कोणतरी पडतो. आता त्याचं उदाहरण मी तुम्हाला आमच्यातलं दिल, भारत भालकेला पंचेचाळीस हजार शिवसेनेत मतदान पडलं, दुसऱ्या वेळेस साठ हजार पडलं, पण विधानसभेला भारत भालके पडल्यापासून तीन टर्म आमदार राहिला, हे तुम्हाला पत्रकार मित्रांना माहीत असेल. दुसऱ्या दिवसापासून शेकापने या ठिकाणी या ठिकाणी शहाजी बापूला विरोध करणं का का काळाची गरज होती. तसं कुठंच सांगोल तालुक्यातल्या भ्रष्टाचारावर, अधिकारावर वचक असणाऱ्या पोलीस स्टेशन तर सगळे दलाल इथले चालवत आहेत त्यांचे. पोलीस वाळू चोर कोण आहेत बघा, महसूलवर वचक कोणाचा आहे बघा, पोलीस स्टेशनला कसं रात्री बोलवून झापलं जातं हे बघा. ह्या गोष्टी मी रोज सांगोल्यात मतदारसंघातला एक मी नागरिक आहे, त्याचबरोबर एक पंचायत समितीचा सदस्य आहे, एक पदाधिकारी आहे. मी उघड्या डोळ्याने सांगोल तालुका विधानसभा बघतोय ना.
म्हणजे महाविकास आघाडीनं लोकसभेला आघाडीचा धर्म पाळला नाही, हे तुमची पहिली म्हणजे महाविकास आघाडीतली खंत आहे.
हा
आणि हा आणि मग आता तुम्ही म्हणता की आम्ही शिवसेनेची जागा मागणार आणि आम्हाला ते मिळणार आहे.
हो, मी खंत बोलून दाखवली. हो,
ते तुम्हाला आत्ता एवढी खात्रीने कसं काय सांगू शकता की बाबा तुम्ही आम्ही जागाही मिळणार आहे?
या त्याचं उत्तर असं आहे, ज्या पारंपरिक जागा आता महाविकास आघाडीमध्ये ज्या जागा शिवसेनेची जागा, मी तुम्हाला अगोदरच अरुणजी बोललो, हा हा पण त्या जागा ज्या शिवसेनेच्या आपण जागा मागतोय त्या पारंपरिक जागा ही शिवसेनाच लढवणार आहे.
ते माहीत आहे की झाले की आपलं शेका पक्ष आघाडीतला घटक आहे ना.
हो, मग त्याचा विचार कमिटी करेल ना.
हा,
आदरणीय पवार साहेब बसतील, आदरणीय उद्धवजी बसतील, आदरणीय नानासाहेब पटोले बसतील. हा सांगोल्याचा तेढा आमच्या भावना आहेत शिवसैनिकांच्या. आमचा हक्क आहे या जागेवर,
नाही, सांगली सुद्धा सांगली सर सांगलीसारखं होऊ नये, त्या पैलवानला उभा केला आणि त्याचा तीन नंबरला गेला असं होऊ नये.
आम्ही मागू शकतो ही जागा, आम्ही लढवू शकतो जागा. हा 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 नाही, असं होणार नाही याची दखल आम्ही शंभर टक्के घेऊ.
हा,
आता दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ झाला.
नाही होणार, नाही होणार. त्या किंवा निवडणूक समोर जात असताना म्हणूनच नाही, ते आमचं आद्य कर्तव्यच आहे शिवसैनिकांचं आणि आम्ही ते करणार.
राजे ग्रामपंचायत लढला, ग्रामपंचायत ग्रामपंचायत लढला नाही त्याच्यावर.
आणि मगाचा विषय
तो लढलाच की
काय नाही, ते बापूचा एक विषय आहे की बाबा तुमचं मतदान किती, मग राजांनी सांगितल्याप्रमाणे म्हणजे सूर्यकांत नानांनी सांगितल्याप्रमाणे त्या मतदारसंघात पंधराशे मतदान आहे, दोन हजार मतदान आहे, जे काय आहे ते त्यांचं म्हणणं आहे. पण बापूंना माझी एक विनंती आहे की बा सांगायचं आता की त्या महूदमध्ये जिथं ग्रामपंचायतला आमच्या सुभाषनं तिथं चोवीसशे मतदान घेतलं, एकवीसशे सॉरी एकवीसशे मतदान घेतलं ग्रामपंचायतला त्यांच्या विरोधात.
बापूच्या गावात इतकं मतदान घेणं not joke.
मग ह्याचा अर्थ
पन्नास साठ लाख रुपये घालले का सामान्य माझ्या कार्यकर्त्यानं, माझ्या युवा सेनेच्या तालुका प्रमुखानं बापूला विधानसभेला जाऊ दिलं नाही, विधान हाऊसमध्ये जाऊ दिलं नाही, एकट्या काय एका शिवसैनिकानं.
हम्म दसरा दसरा मेळाव्याला गेलो नव्हतो.
दसरा मेळाव्याला बापू गेला नाही का, तर का बहुत ग्राम ग्रामपंचायत लागली म्हणून.
आणि जी काय वल्गनेचं
तुम्हाला माहित आहे किती पैशाचा धुळदाण झाला. लोकसभेला तर काय सांगोला विधानसभा मतदारसंघात कमी पैशाचं झालं, पंधरा लाख चौदा लाख. अरुणजी माझ्या भाळवणी गावात पंधरा लाख रुपये आले वाटपाला, साडेचार पाच कोटीचं वाटप त्या ठिकाणी सा सांगोला विधानसभा मतदारसंघात झालेलं आहे. त्याचबरोबर भाळवणी जिल्हा परिषद गटात प्रत्येक गावाला नऊ लाख दहा लाख, तरी सुद्धा लोकांनी यांची पाठ फिरवली. सगळे नेते एकत्र असताना सुद्धा दोन हजार एकोणीसला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट म्हणतो, यावेळेस आपण शिवसेनाच होतो दोन हजार चौदाला दोन हजार एकोणीसला. ज्या जागा ज्या ठिकाणी शिवसेनेचा उमेदवार आहे, आम्हाला पक्षाकडून किंवा आम्हाला असं समजतंय की हे जागा कोणत्याही परिस्थितीत शिवसेनेची आणि शिवसेनाच लढवणार. आम्ही काँग्रेसची जागा प्रणिती शिंदेची आम्ही मागू शकणार नाही, राष्ट्रवादी पवार साहेबांची जागा आम्ही मागू शकणार नाही. तिथं मी महाविकास आघाडी आणि या तिघांचा आणि सहयोगी आमच्याबरोबर येणाऱ्या सर्व पक्षांचा आम्ही त्या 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 ठिकाणी हे वरिष्ठ निर्णय घेतील असं मला या ठिकाणी. कोणी पैसे वाटले त्या गोष्टी तुम्हाला ज्ञात आहे.
उमेदवार शिवसेनेचा असणार का आयात असणार?
उमेदवार हा शिवसेनेचा असणार,
आयात उमेदवार
सांगोला तालुक्यातला.
सांगोला तालुक्यातला विधानसभेचा उमेदवार असणार,
त्या मतदारसंघात.
आयात नसणार.
आयात नसणार.